गोष्ट: मांजर पळून गेली. ढोलू आणि मोलू हे दोन भाऊ होते. दोघेही खूप खेळायचे, अभ्यास करायचे आणि कधी कधी भांडायचेही. एके दिवशी दोघेही घराच्या मागे खेळत होती. एका खोलीत दोन लहान मांजरीची पिल्लं होती. मांजरांची आई कुठेतरी गेली होती. दोन मुलं एकटीच होती. त्यांना भूक लागली होती. त्यामुळे तो खूप रडत होता. ढोलू आणि मोलूने दोन मांजरीच्या पिल्लांचे आवाज ऐकले आणि आजोबांना हाक मारली. दोन्ही मांजरीचे पिल्लू भुकेलेली असल्याचे आजोबांनी पाहिले. आजोबांनी दोन्ही मांजरीच्या पिल्लांना खायला दिले आणि प्रत्येक एक वाटी दूध दिले. आता मांजरीची भूक भागली होती. दोघेही एकमेकांशी खेळू लागले. ते पाहून ढोलू आणि मोलू म्हणाले की मांजर वाचली. आजोबांनी ढोलू आणि मोलूचे अभिनंदन केले. तात्पर्य, इतरांचे चांगले केल्याने आनंद मिळतो.
Like, comment, and subscribe.